शेतात नांगरणी करत असताना वृद्ध शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. जळगाव तालुक्यातील बडगाव हशमपूर गावात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. अत्ताउल्ला नावाच्या व्यक्तीनं शेतात नांगरणी करत असलेल्या 60 वर्ष वृद्ध शेतकऱ्यावर लोखंडी सळईनं प्राणघातक हल्ला केला. पीडित शेख मुस्निप यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी सुमारे 7 वाजता ते आपल्या शेतात नांगरणीचं काम करत असताना अत्ताउल्ला या इसमानं त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तोंडी फिर्याद नोंदवली असून आरोपी अत्ताउल्ला याच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत कलम 118(1), 115(2), 352, 351(2) व 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत रमेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.